नमस्कार शेतकरी मित्रांनो, कापूस पिकाचे टॉप 10 वाण जे भरघोस उत्पन्न, रेकॉर्ड ब्रेक उत्पन्न देण्यासाठी सक्षम आहेत, कीड आणि रोगाला कमी बळी पडतात, कमी पाण्यावरती येणारे कोणते वाण आहेत, टपोऱ्या बोंडांचे कोणते वाण आहेत, भारी जमिनीसाठी कोणते वाण वापरावे, याविषयी आपण या व्हिडिओच्या माध्यमातून सविस्तर माहिती घेणार आहोत. चला तर मग पाहूया सविस्तर माहिती. त्यापूर्वी शेतकरी मित्रांनो, आपण आपल्या चॅनलवर नवीन असाल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनचं बटन दाबायला विसरू नका, जेणेकरून यापुढील सर्व शेतीविषयक नवनवीन व्हिडिओ आपल्यापर्यंत सर्वात अगोदर पोहोचतील. शेतकरी मित्रांनो, कापूस पिकामध्ये टॉपचे 5 वाण पाहत असताना 1 नंबरचा वाण आहे तुलसी सीड्स कंपनीचा कबड्डी. शेतकरी मित्रांनो, हा वाण जो आहे तो फार लोकप्रिय आहे. शेतकऱ्यांमध्ये या वाणाला प्रचंड मागणी आहे. शेतकरी मित्रांनो, या वाणाची बोंड ही टपोरी असतात, 5 पाकळी बोंड असतात. या वाणाच्या बोंडाचं वजन हे सर्वसाधारणपणे 6 ते 7 ग्रॅम प्रति बोंड असं वजन आपल्याला मिळतं. त्याचबरोबर कीड आणि रोगांना सहनशील असा वाण आहे आणि रेकॉर्ड ब्रेक उत्पन्न देण्याची क्षमता या वाणामध्ये आहे. शेतकरी मित्रांनो, 2 नंबरचा जो कापूस पिकाचा टॉप वाण आहे तो आहे राशी सीड्स कंपनीचा राशी 659. शेतकरी मित्रांनो, या वाणाची सुद्धा रेकॉर्ड ब्रेक उत्पन्न देण्याची क्षमता आहे. हा वाण जो आहे तो मध्यम ते भारी जमिनीसाठी आपण लागवड करू शकता. या वाणाला पाण्याची जास्त आवश्यकता असते, त्याच्यामुळं कमी पाण्याच्या ठिकाणी हा वाण आपण वापर करू नका. त्याचबरोबर लवकर येणारा असा वाण आहे. या बोंडाचं जर वजन पाहिलं तर आपल्याला 6 ते 7 ग्रॅमचं बोंड हे प्रति बोंड सर्वसाधारणपणे वजन मिळतं. टपोऱ्या बोंडांचा असा वाण आहे. त्याचबरोबर याची लागवड करण्यासाठी आपण 4.5 बाय 1.5 हे अंतर ठेवू शकता. हे अंतर जर आपण ठेवलं तर आपल्याला एकरी झाडं ही बसणार आहेत, 7400 झाडं बसणार आहेत. शेतकरी मित्रांनो, 3 नंबरचा जो कापूस पिकाचा टॉप वाण आहे तो आहे प्रभात सीड्स कंपनीचा सुपरकॉट. शेतकरी मित्रांनो, हा जो वाण आहे तो आपण बागायती क्षेत्रासाठी वापर करू शकता. त्याचबरोबर याची लागवड करण्यासाठी 4 बाय 1.5 किंवा 4 बाय 2 फुटावरती लागवड करू शकता. 150 ते 160 दिवसामध्ये येणारा हा वाण आहे. याच्या बोंडाचं वजन हे 5 ग्रॅम ते 6 ग्रॅम प्रति बोंड असं वजन आपल्याला सर्वसाधारणपणे मिळतं. हा सुद्धा वाण भरघोस उत्पन्न देण्याची क्षमता याच्यामध्ये आहे. त्याचबरोबर रेकॉर्ड ब्रेक उत्पन्न आपण या वाणापासून मिळवू शकता. शेतकरी मित्रांनो, 4 नंबरचा जो वाण आहे तो कापूस पिकाचा टॉपचा वाण आहे US 7067, US agri seeds कंपनीचा हा वाण आहे. शेतकरी मित्रांनो, याची लागवड आपण 4 बाय 2 किंवा 3 बाय 2 फूट लागवड करू शकता. हा वाण जो आहे तो लवकर येणारा वाण आहे. 155 ते 165 दिवसामध्ये याचा कालावधी आहे. त्याचबरोबर या वाणाची सुद्धा टपोरी बोंड असतात, वेचणीसाठी सोपा असा वाण आहे. त्याचबरोबर शेतकरी मित्रांनो, 5 नंबरचा टॉपचा वाण आहे साई भव्य सीड्स कंपनीचा सुपर टार्गेट. या वाणाचा कालावधी हा 165 ते 180 दिवसाचा कालावधी आहे. हा उशिरा येणारा वाण आहे. त्याचबरोबर याची सुद्धा जास्त उत्पन्न देण्याची क्षमता आहे. मोठ्या टपोऱ्या बोंडांचा वाण आहे. त्याचबरोबर वेचणीसाठी सोपा असा वाण आहे. त्याचबरोबर शेतकरी मित्रांनो, हा वाण जो आहे तो उंच जाऊन पसरणारा वाण आहे. त्याचबरोबर शेतकरी मित्रांनो, श्रीराम सीड्स कंपनीचा 6 नंबरचा वाण पाहणार आहोत, तो आहे पंच. हा वाण सुद्धा भरघोस उत्पन्न देण्याची क्षमता या वाणामध्ये आहे. कोरडवाहू आणि बागायती क्षेत्रासाठी आपण याची लागवड करू शकता. शेतकरी मित्रांनो, हा वाण जो आहे तो जास्त फांद्या करणारा वाण आहे, लवकर येणारे वाण आहे. म्हणजेच या वाणाचा कालावधी 140 ते 150 दिवसांचा आहे. बोंडाचा आकार हा मोठा असतो. या वाणापासून वजनदार बोंड मिळतात. प्रत्येक बोंड हे 6 ते 6.5 ग्रॅमचं मिळतं. रस शोषक किडींसाठी सहनशील आहे. कापूस वेचणीसाठी सोपा आहे. खत नियोजन, फवारणी नियोजन, कीड रोग, विद्राव्य खतांच्या फवारण्या हे नियोजन केल्यानंतर भरघोस उत्पन्न देण्याची क्षमता या वाणामध्ये आहे. पाण्याचा ताण सहन करण्याची क्षमता जास्त आहे. शेतकरी मित्रांनो, हा वाण कोरडवाहू क्षेत्रामध्ये लागवड करण्यासाठी उपयुक्त असा वाण आहे. शेतकरी मित्रांनो, यापैकी कापूस पिकाचा कोणताही वाण आपण लागवड करू शकता किंवा आपल्याला माहिती असेल जास्त उत्पन्न देणारा तर आपण तो सुद्धा वाण आपल्या शेतामध्ये लागवड करू शकता. शेतकरी मित्रांनो, कोणताही वाण सिलेक्ट करा, परंतु आपलं खत नियोजन सुद्धा गरजेचं आहे, कारण खत नियोजन योग्य केलं तर आपलं उत्पन्न हे वाढणार आहे. फक्त व्हरायटीचं सिलेक्शन करून आपल्याला उत्पन्न मिळत नसतं, तर सर्व गोष्टी आपल्याला पाहायला लागतात. लागवडीच्या वेळी कपाशी पिकाला खत देणं फार गरजेचं आहे. शेतकरी मित्रांनो, लागवडीच्या वेळी आपण 10-26-26 एकरी 1 ते 1.5 बॅग देऊ शकता. त्याचबरोबर सल्फर हे 8 ते 10 किलो प्रति एकर क्षेत्रासाठी लागवडीबरोबर द्यायचं आहे. त्याच्यानंतर एक महिन्यानंतर 30 ते 40 दिवसांनी लागवडीच्या नंतर 12-32-16 किंवा 14-35-14 एक बॅग आपल्याला प्रति एकर क्षेत्रासाठी द्यायचं आहे. त्याचबरोबर मॅग्नेशियम सल्फेट हे 8 ते 10 किलो प्रति एकर क्षेत्रामध्ये आपल्याला द्यायचं आहे. शेतकरी मित्रांनो, योग्य वेळी योग्य खतमात्रा दिल्यावरती सुद्धा आपल्याला 15 ते 18 क्विंटलपर्यंत प्रति एकर क्षेत्रामधून उत्पन्न मिळू शकतं. शेतकरी मित्रांनो, त्याचबरोबर अजून भरपूर वाण आहेत जे भरघोस उत्पन्न देण्याची क्षमता आहे. राशी सीड्स कंपनीचा 779, त्याचबरोबर US agree seeds कंपनीचा US 704, US 7067, त्याचबरोबर जय हो हा श्रीकर सीड्स कंपनीचा टपोऱ्या बोंडांचा सुद्धा चांगला वाण आहे. कावेरी सीड्स कंपनीचा जादू, महिको कंपनीचे जे वाण आहेत जंगी आहे, धनदेव आहे, धनदेव प्लस आहे. त्याचबरोबर मोक्ष हा सुद्धा एक कपाशी पिकाचा चांगला वाण आहे. अजित सीड्स कंपनीचा अजित 155 हा सुद्धा एक खूप चांगलं उत्पन्न देणारा वाण आहे. शेतकरी मित्रांनो, आपल्याला जो योग्य वाटतो तोच वाण आपण आपल्या शेतामध्ये लागवड करू शकता.